वितरित केलं.
अध्यक्ष महाराज, या प्रश्नाच्या उत्तरामध्ये विसंगती आढळते आहे. एकीकडे म्हणलं जात आहे की रस्ता हा खराब झालेला नाही, दुसरीकडे म्हणलं जात आहे की याचे जे पॅनल आहेत यू के सी हे पॅनल्स खराब झालेले आहेत, मोठे मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. याचं कारण दिलं जातं की पाण्याचा निचरा झाला नाही आणि निचरा झाल्या नसल्यामुळे रस्ता खचलेला आहे. मुंबईमध्ये तीन तीनशे मीटर पाऊस मिलीमीटर पाऊस होतो, मुंबईच्या रस्त्यांना काही होत नाही आणि मराठवाड्यांच्या रस्त्यांना झाल्या उद्घाटन झाल्यानंतरच सहा सहा महिन्यामध्ये अशा प्रकारचे भेगा पडतायत. उत्तरामध्ये दिलंय की एकही दुर्घटना घडली नाही. तुम्ही जर मंत्री महोदय परभणीला आले तर ट्रॉमा सेंटरला शेकडो असे लोक आहेत की त्या रस्त्यामुळं मृत्युमुखी पडलेले आहेत. म्हणजे उत्तर देताना सुद्धा अधिकाऱ्याने थोडंसं भान ठेवलं पाहिजे की आपण कशा प्रकारचं उत्तर देतोय म्हणून. यामध्ये दिले की पोलीस रिपोर्ट प्रमाणे, पोलीस रिपोर्टचा आणि अपघाताचा काही संबंध येत नाही अध्यक्ष महाराज. ज्यावेळेस सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत त्यामध्ये मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आता आमच्या मोटरसायकलचं टायर छोटं असतं, त्या भेगामध्ये अडकल्यानंतर तो माणूस खाली पडला जातो आणि रस्त्यावर त्यांचं डोकं आपटल्यानंतर तो जागेवरच मृत्युमुखी पडतोय. असे अनेक अपघात या शहरामध्ये, शहराच्या आजूबाजूला झालेले आहेत. माझं मंत्री महोदयांना एवढंच या निमित्ताने विनंती आहे, हे जशा प्रकारचं ऑर्गनाइज करप्शन म्हणायचं अध्यक्ष महाराज ह्याला, हे ऑर्गनाइज करप्शन आहे.
काल अजितदादांचं एक बिल होतं ना, हा ते फक्त इंट्रोडक्शन झालं ना, ते म्हणतात पास झालं.
म्हणजे यांनीच कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं, मग यांनीच थर्ड पार्टी ऑडिट करायचं, मग थर्ड पार्टी ऑडिट करणारे यांचे सेवानिवृत्त काही मुख्य अभियंता असतात आणि हे सगळं गोलमाल तर तयार करायचं आणि करोड रुपये कमवायचे, हे याच्या मागचा हेतू आहे अध्यक्ष महाराज.
थोडं झाल्यावर देतो.
तुम्ही परभणीचे तिन्ही बाजूचे जर रस्ते बघितले तर अतिशय बोगस काम या निमित्तानं या रस्त्यांचं झालेलं आहे. माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करणार का, जेणेकरून एक उदाहरण या महाराष्ट्रासमोर, या देशासमोर गेलं पाहिजे की जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर शासन त्याला कडक कारवाई करेल.
ते म्हणतात काल पास झालेलं आहे बिल.
अशा प्रकारचा एक तुम्ही चांगला संदेश या सभागृहातून देणार का? माझा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की आमचा जिंतूर रोड असेल किंवा पाथरी रोड असेल, अध्यक्ष महाराज गेल्या दहा दहा वर्षापासून हे काम चालू आहे. सन्माननीय वरपुडकर साहेब इथं आहेत त्या मतदारसंघातले. आम्ही कित्येक आंदोलन केले की रस्ता पूर्ण करा. आता पाथरी रोडचं आणि गंगाखेड रोडचं तर मी तुम्हाला सांगतो, जिंतूर रोडचं मंत्री महोदय, जिंतूर रोडचं एक किलोमीटरचं काम बाकी होतं गेल्या दोन वर्षापासून आणि सातत्यानं तुमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणत होते की एम एस सी बी चं याचं पोल शिफ्टिंग आहे आणि याचं केबल शिफ्टिंग आहे. मी ते पाठीमागे लावून त्याचं टेंडर केलं, ते शिफ्टिंग करून दिलं. मग परत मी त्यांना दोन महिन्यापूर्वी फोन केला की आता हे सगळं झालेलं आहे, तुम्ही काम काम करत नाहीत. तर त्यांनी अजब मला उत्तर दिलं की आमदार साहेब आता त्या कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नाहीत म्हणले. आता हे आमचं काम आहे का, कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नाहीत, पोल शिफ्टिंग? अहो आम्ही आमदार आहेत का कर्मचारी आहेत हेच मला काही कळायला तयार नाही की आमचं त्याच्यामध्ये काय फायदा आहे. आम्ही आमच्या शहरासाठी झगडतोय अध्यक्ष महाराज. आम्हाला तीन तीन लाख लोकांनी निवडून दिल्यामुळे आम्ही इथं आज त्यांच्या उपकाराखाली आम्ही इथं बसलेलो आहेत. मग आमचं कर्तव्य आहे ते. म्हणून मंत्री महोदयाला माझे दोनच प्रश्न आहेत की संबंधित अधिकाऱ्यावर आपण कारवाई करणार का, परत हा रोड खोदून सगळा तयार करणार का? ही मलमपट्टी लावून जे त्यांनी केलंय की हे पॅनल दुरुस्त केलं, ते पॅनल दुरुस्त केलं, हा संपूर्ण रोड आपण खांदून दुरुस्त करणार का? आणि जे आमचा जिंतूर रोड आणि पाथरी रोड प्रलंबित आहे दहा वर्षापासून, याचं काम आपण पंधरा दिवसात सुरू करणार का? हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
ठीक.
सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, परभणी गंगाखेड हा नॅशनल हायवे आहे आणि या नॅशनल हायवेवरील जे काम होतं या कामामध्ये सर्जन इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने हे काम केलं होतं. याची जी निविदिता निविदा जी मागवली होत्या त्या तीन जणांनी त्याच्या निविदा भरल्या होत्या आणि या तीन जणांनी निविदा भरल्यानंतर त्यानंतर या सर्जनला सहा टक्के बिलो गेल्यामुळे त्यांना हे काम हे देण्यात आलं होतं. या सगळ्या कामाला दोन हजार अठराला त्याची वर्क ऑर्डर दिली होती आणि दोन हजार एकोणीसपर्यंत अठरा महिन्यामध्ये ते काम त्यांनी पूर्ण करणं अपेक्षित होतं. परंतु त्यावेळच्या काळामध्ये करोनाचा काळ असल्यामुळे या सगळ्या कामाला नंतरच्या काळामध्ये त्याला मुदतवाढ देऊन त्याला दोन हजार तेवीसपर्यंत ते काम पूर्ण करण्याच्या संदर्भात सांगितलं गेलं होतं. आणि या सगळ्या विषयामध्ये जी वस्तुस्थिती आदरणीय सदस्यांनी जी सांगतायत ही वस्तुस्थिती खरी आहे की या रस्त्यावरती जे पेवर्स आणि जे काम झालं होतं या कामाला अतिशय निकृष्ट पद्धतीने काम झालं असं ते निदर्शनास आलं होतं. परंतु त्याचं कारण जे होतं की त्यावेळच्या काळामध्ये माझ्याकडे त्याचे फोटोग्राफ्ससुद्धा आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला पाऊस जेव्हा काम सुरू होतं आणि जे काम ज्या ठिकाणी सुरू होतं त्या ठिकाणी जी असणारी जी माती आहे ती काळी माती आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी या जे पाणी जे आहे त्या पाण्याचा निचरा योग्य प्रकारे न झाल्यामुळे आणि त्याच्यावरतीच ते काम झाल्यामुळे ते काम जे आहे ते कामाला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे हे काम जेव्हा केलं त्या कामामध्ये जवळजवळ किती ठिकाणी त्यांनी म्हणजे टोटल म्हणजे जवळजवळ पंधरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी जवळजवळ यामध्ये पॅनल्स जे होते हे पॅनल्समध्ये भेगा ज्या पडल्या होत्या त्या भेगा पडलेल्या ज्या होत्या त्या जवळजवळ एकवीसशे ना भेगा पडल्या होत्या. त्यामुळे त्यांना पुन्हा रिस्ट्रक्चर करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं गेलं गेलं होतं. दोनशे साठ पॅनल जे आहेत त्यांना मायनर्स जे होते तेही रिपेअर करण्यात आलेले आहेत. आणि या सगळ्या काम पूर्ण करून आता या सगळ्या विषयामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची यामध्ये होती की नॅशनल हायवेने हे जेव्हा काम दिलं होतं त्यावेळेला यामध्ये जो पिरियड आहे डी एल पी पिरियड जो आहे तो दोन हजार सत्तावीस पर्यंतचा असल्यामुळे त्यांचं जे काम आहे ते काम त्याच डी एल पी पिरियडमध्ये असल्यामुळे हे सर्वच्या सर्व जे काम आहे ते काम पूर्णच्या पूर्ण कंप्लीट करून त्या सगळ्या कामाला ते आता योग्य आहे का ते सर्व तपासून घेऊन त्याचं पण ऑडिट करून त्याचा रिपोर्ट आता माझ्याकडे आहे. मी सन्माननीय सदस्यांना तोही पाहिजे असेल तर ते मी दाखवतो. फक्त एकच यामध्ये वस्तुस्थिती जी आहे की अशा प्रकारे कामामध्ये ज्या पद्धतीने हातघाई पद्धतीने काम केलं गेलं होतं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या रस्त्यावरती भेगा पडून ते पूर्णच्या पूर्ण काम जे आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं आहे. आता त्यामध्ये मॉर्टनी सुद्धा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या I I टीच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यामध्ये तपासणी जी आहे ती तपासणी केलेली आहे आणि आता हा रस्ता सुस्थितीत आहे असं सर्टिफिकेट हे दिलेलं आहे. परंतु त्यांनी दुसरा जो विषय सांगितला की जिंतूर जो रस्ता आहे त्या जिंतूर रस्त्यावरती सुद्धा गेल्या वर्षानुवर्ष जे काम प्रलंबित आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये एम एस सी बी आणि त्यांचा ज्या पद्धतीने खेळ खंडोबा बऱ्याच दिवसापासून सुरू होता आणि तो आता त्यांच्याच प्रयत्नाने तो पूर्ण करण्यात आला आहे असं जे ते म्हणतायत, त्यांचं म्हणणं हे सत्य मानून या संदर्भामध्ये सुद्धा जे काही अधिकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टर्स या सगळ्यांना एकत्र बसून त्यामध्ये लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या आत त्यामध्ये जे काही त्यांना आवश्यक असणारं काम जे आहे की जे करणं अपेक्षित आहे ते नक्की केलं जाईल हे आश्वासित करतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी त्यांचा पूर्ण आदर ठेवून दोन तीन बाबी निदर्शनास आणून देतो. मंत्री महोदय, आपण जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये रस्ता खराब झाल्यानंतर I R C प्रमाणे केलं असं सांगतायत. विषय असा आहे, रस्ता बनवतानाच I R C प्रमाणे बनवण्यात आलेला नाहीये, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. आणि तो कसा, हा जो परभणी हा जो रस्ता आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सबग्रेड आपण सांगितलं सबग्रेडच्या वेळेला अतिवृष्टी झाली आणि म्हणून त्याच्यामध्ये असं झालं वगैरे वगैरे. सबग्रेडमध्ये काय होतं I R सीचं स्पेसिफिकेशन? I R सीचं स्पेसिफिकेशन असं आहे सबग्रेडचं की पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह मायक्रॉन पासून तर पन्नास एम एमच्या वरती पार्टिकल साईज चालत नाही. आणि रिपोर्टमध्येही तसंच आम्ही केलं असं दाखवलंय, परंतु प्रत्यक्षामध्ये सबग्रेडमध्ये बोल्डर्स टाकण्यात आलेले आहेत. हे मी तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण तुम्ही पूर्णच्या पूर्ण लेंथमध्ये बघून घ्या. आणि आपल्या कायद्या आणि नियमाप्रमाणे प्रत्येक पन्नास मीटरला तुम्ही स्ट्रेच घ्या, तुम्हाला अर्थवर्क एम्बॅकमेंट, Sub grade, D L C, P Q C सगळ्यामध्ये मध्ये I R सीचे स्पेसिफिकेशन न वापरता रस्ता बनवण्यात आला आणि म्हणून त्याला भेगा पडलेल्या आहेत. नसता जर I R सीचं स्पेसिफिकेशन आपण वापरलं तर पुढच्या पन्नास वर्षापर्यंत भेगा पडत नाही, कारण त्याच्यामध्ये एअर बबल होण्यात म्हणजे बनण्याचा प्रावधानच नाही आहे. म्हणून माझी विनंती मंत्री महोदयांना अशी आहे की जर I R C specification प्रमाणे तो रस्ता बनवण्यात आलेलाच नाहीये, तुम्ही I I टीचं उदाहरण दिलं, I I T कशावर आहे, तुम्ही दुरुस्तीवर सांगू लागले, परंतु ही चौकशी सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, प्रत्येक पन्नास मीटरला घ्या, शंभर मीटरला घ्या, वाटल्यास स्ट्रेच घ्या आणि ते बनवता बनवलेला जो रोड आहे तो I R C specification प्रमाणे झाला नसेल तर तो संपूर्ण रोड रिजेक्ट करून आपण नवीन रस्ता त्यांच्याकडनं बनवून घेणार का? मी कंडिशन एकच टाकली साहेब, ज्याचे पैसे आपण दिले, ज्या गोष्टी दिलेल्या आहेत प्रावधानमध्ये I R C मध्ये, त्याच्याप्रमाणे त्यांनी तो रस्ता बनवलेला नाहीये. मी सुद्धा या रस्त्याची तक्रार केलेली आहे. म्हणून किती दिवसाच्या आत ही चौकशी आपण पूर्ण करणार, स्ट्रेच काढावी लागेल आपल्याला पूर्ण, आणि ते किती दिवसात करणार आणि मी सांगतो त्याप्रमाणे जर असेल तर हा रस्ता रिजेक्ट करून आपण त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं पुन्हा बनवून घेणार का?
संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी हे ई पी सी कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं आणि त्याची डिझाईन जी आहे ती डिझाईन I R C प्रमाणे केली होती. रस्त्याच्या दुरुस्ती जी करण्यात आली त्या दुरुस्तीमध्ये I R सीचे नॉर्म्स वापरून ती करण्यात आली. पण सन्माननीय सदस्य जे सांगतायत ती वस्तुस्थिती जर असेल तर नक्कीच त्या संदर्भामध्ये ते जसं म्हणतायत की शंभर शंभर मीटरवरती त्या सगळ्या गोष्टी तपासून घेणं, या सगळ्या गोष्टीची तपासणी येणाऱ्या काळामध्ये नक्की केली जाईल.
रिपोर्ट आला. सगळं गोंधळ होणार. सभागृहात
तीन महिन्यात.
वडपूरकर सर
अध्यक्ष महोदय, सन्माननीय डॉक्टर राहुल पाटील यांनी एक अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे.
आता उद्या ठरेल.
परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये येणारे जे नॅशनल हायवे आहेत ते जिंतूर रोड असेल, गंगाखेड रोड असेल, पाथरी रोड असेल, वसमत रोड असेल, या चारीच्या चारी रोडची परिस्थिती अत्यंत गंभीर आणि परिस्थिती खराब झालेली आहे. साहेब, याच्यामध्ये काय झालं की पाथरीमधून पहिला पहिला जो रस्ता जात होता तो शहरातून जात होता, नॅशनल हायवे. आता काय झालं की बायपास झालं, शहराच्या संदर्भात बायपास झालं रोड, आणि म्हणून शहरातली जी लिंक राहिलेली आहे पहिली बायपासच्या संदर्भातली ती तशी राहिली. इतका खराब झालेला आहे की पाथरीचा रोडही खराब झालेला आहे, गंगाखेडचा रोड झालेला आहे, भेगा भेगा पडलेल्या आहेत, राहुल पाटलांनी सांगितल्याप्रमाणे. त्यातल्या त्यात वसमत रोडकडे जाणारा आणि पाथरी रोड हा सगळ्यात खराब आहे. तर बायपास गेल्यामुळं जी लिंक राहिलेली आहे सध्या नॅशनल हायवेची ती आपण परभणी शहरातली ती आपण कधी पूर्ण करणार?
खरं तर या रस्त्याच्या संदर्भामध्ये मी मगाशीच सांगितलं की एकत्रपणे जे जे आमदार त्या भागामधले आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची एकत्रपणे आमच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन, कारण हा रस्ता जो आहे तो नॅशनल हायवेच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे नॅशनल हायवेच्या अखत्यारीत येत असल्यामुळे त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर एकत्रपणे बैठक घेऊन त्याला मार्ग जो काढला पाहिजे तो मार्ग काढला जाईल.